बांगड्या ती घालायची हा तुळशीला बांगड्या ती घाल सगळं करू.
काय म्हणताय? हो हो हो.
चौघ कसं जाणार आहे मी?
अरे पु बांगड्या तुला नाहीत भरायच्या, पु आम्हाला भरायच्या. तर आपली स्कूटी आहे की, स्कूटी जायचं.
तुम्ही चौघ कोण मावशी का?
हा अण्णा चाललं राजुरीला. अण्णा का आजच्या दिवस राहिला नाही?
हा, नाही का शहरातली अडचण आहे तिथं.
शर्टाची अडचण आहे वय.
हा, मग काय.
आमचं बापू चाललं तर अण्णांना भिगवणला सोडायला इष्टीला.
हा.
हम्म.
बापू लवकर या माघारी तासाभरात.
बर बर.
माणसं म्हणते बापूला किती छळती या.
मम्मी आम अन्याला बांगड्या घालायच्या.
नाही म्हणायचं.
नाहीत म्हणायची.
अन्याला बांगड्या घालायच्या.
बर बर. आत्यान बापू चालल्या सोडवायला, माघारी यायच्यात, लवकर या.
हा हा.
भिगवण भिगवण वरनं काम आहे ती चालल्यात.
थांबा थांबा पुढं सरा.
नीट बसून द्या आत्याला.
ती पिशवी घेत माझी बांगडी.
हम्म हा
जाऊ का बाई?
बर बर, बाय बाय. बघा माझ्या सासूला काय शिकवावं लागतंय का. चला तू आवरलं?
चल तुला सोडून येते आणि मावशी मग.
मावशीचं आवरतंय, कपडे काढती तवर. थांब. बा गाडी किती चार्जिंग आहे? आ ब्याण्णव आहे का? बर. वस्ती बांगड्या भरायला सगळं आवरलं, तशी काम आहे मस्त.
मला वाटतं तू बा बापूंच्या आवड जायची मग मी केस कापाय जायचं होतं मग.
नाही बापूंच्या गाडी कशाला? हा तू उद्या के कठीण, तुला कठीण करायला जावंच लागणार आहे.
केस कापाय जायचं.
आपल्या लग्नाला जायचंय. तू काय असंच लग्नाला येणार आहे का?
चालतंय कोण काय म्हणते केस विचारते.
काय म्हणते नी? हा लय छान आहे. उद्या जा केस कापायला, उद्या गाडी घरीच आहे. आज आम्हाला वस्तीवर जायचं, आता चालत जायचं आणि यायचं, कळवा जायचं. आवरलं मस्तपैकी, छान असं तयार झालो. अश मावशी उरक म्हणा मावशीला पण वस्तीवर जायचं. तुम्ही त्या दिवशी बघितलं की सवासणी हे भरलेले हे झालेलं. आज आता बांगड्या आहेत. आत्या गेल त्या महागारी आल्या जाऊन. आत्या म्हणल्या तुम्ही जा उरकून पटकीने. आत्या आणि बापू गेला भिगवणला. अण्णांना पण त्या सोडायचं होतं. अभ्यास करतोय का गेम खेळतोय का काय करतोय नेमकं? होय रे, हाय तिकडे बघ की माझ्याकडे, काय करतोय नेमकं?
काय काय नाही.
जेवलाय का सकाळ धरणं तू? किती वाजले?
तुझ्यापाशी जेवलोय की इसरून गेली काय?
जेवलाय वय. काय बाबा कामाच्या गडबडीत मी जाते इसरून.
हो का आणि बघ कसं ठेवून गेली दादा आधी.
अगं घरात मुंग्या होत्यात ग सोनू. अनुष्काला म्हणावं जेवलेलं भांडं उचलून ठेवायचं असतं तिकडं. तिथं घरात मुंग्या झाल्या त्याच्यावर नाही बसायचं ज्ञानेश्वरी. फ्रॉकीचं बंद बांध. कशी बघ, मला नको बा, मला नाही आवडत तसलं काय पण खायला.
करायला तरी.
मावशीचं उराकलंय का नाही काय माहिती. म्हणलं चला चाललोय वस्तीवरती, आवरलंय सगळं तर काढावं एक व्हिडिओ मस्तपैकी छान छान असा. तसं दिराचं लग्न आहे म्हणल्यानंतर ना आता मेहंदी काढावं लागन, बांगड्या भरावं लागत्या. लग्न आहे अकलूजला, अकलूजमध्ये. तर रविवारी लग्न आहे परवा दिवशी. तर आता परवा दिवशी कसं गडबड उरकायची, लग्नाला जायची, छान छान मस्तपैकी मेकअप तयार होणं, सगळ्यांना जायचंय. होय. आणि अनु तू येणार आहे का घराला आहे? घराला टाकायला येणार आहे वय.
नाही येणार आहे.
असू द्या. जा मावशीचं उरकलंय का बघ, तवर मी कपडे काढून घेऊन येते. जायचं होतं आम्हाला पण काम होतं एक, पण आमचं ते काय काम झालेलं नाही, करायचं होतं पण राहून गेलं. बघू संध्याकाळपर्यंत कसं होते. काय नको करा करा, काय खाती कानात ती भांडं उचल, चल जा कपडे काढून आण, मी जा तवर मावशीचं उरकले का बघते.
मी का उठून मी बघते मी बघते.
गाडी किती चार्जिंग आहे? चार्जिंगला का लावली नाही गाडी?
बाय नाही.
आहे का मग असं नाही.
मी बघते मी बघते काय.
ही असले कसली पुसून काढली ग, किती मळली या.
सॉक्स.
रोज शाळेत नेताय म्हण तरी बरं आहे. आज कुठं कुठं आभाळ आहे आमच्या इकडं, कालच्या धरणं आभाळ आहे पण पाऊस नाही बरं का हो. पाऊस पडल्यावर खरंच लय हे. आता सध्या तर काय आमच्या शेतात मस्त सगळं आहे पण आम्ही भिजवून काढलेलं आहे, त्याच्यामुळं काय अडचण नाही. आणि आता पावसाचा दिवस पण नाही तर असं द्या कोणाच तरी फोन येतोय. बाय.